शेतकऱ्यांचं आपल्या Solapur Kanda market blog Anil या चॅनलवर स्वागत आहे. माझं नाव अनिल आहे. सोलापूर जिल्ह्यातनं तुम्ही बाजारभाव बघत आहात. तर आज लक्षात आला असेल तुम्हाला दोन ऑक्टोंबर. सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांना आपल्या विजयादशमीच्या सर्व शेतकऱ्यांना हार्दिक शुभेच्छा. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे व्हिडिओला पूर्ण बघा. आणि आज सोलापूर मार्केट येथे लिलाव आत्ता सुरू झालेला आहे. उशिरा सुरुवात झालेली आहे लिलावाला, कारण आज दोन ऑक्टोंबर आणि धम्मचक्र जरा पूजा होती आणि दुसरी गोष्ट दसराची पूजा होती, विजयादशमीची पूजा होती, त्याच्यामुळं लिलावाला उशिरा सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये जी आवक आहे ती एकूण पंच्याऐंशी गाड्यांची आवक आहे. त्या पंच्याऐंशी पैकी नऊ गाड्या ह्या व्हाईट ओनियन आहेत, सफेद गाड्या आहेत, नऊ गाड्या व्हाईट आहेत. सर्वांना विनंती आहे लाईव्हमध्ये या. आजचा बाजारभाव काय आहे ते पुढच्या आता घंटी वाजलेली आहे. आता बघा जवळपास अकरा वाजून बारा मिनटं झालेले आहेत. अकरा वाजून दहा मिनिटाला घंटी वाजलेली आहे. अकरा वाजून दहा मिनिटाला आत्ता लिलावाला सुरुवात झालेली आहे. तर आपण बघूया बाजारभाव. सागर नमस्कार शेठ, नमस्कार मालक सागर. योगेश रामराम नमस्कार. विनायक मालक रामराम. आज पंच्याऐंशी गाड्यांची आवक आहे, त्याच्यापैकी नऊ गाड्या ह्या व्हाईट आहेत, सफेद गाड्या नऊ गाड्या आहेत. क्वालिटी कांदा आहे. या साईडला आपल्याला बघूया काय जातोय बाजारभाव. लिलावाला सुरुवात झालेली आहे, घंटी वाजलेली आहे, पण अकरा वाजून आज सोलापूर मार्केट इथला जो लिलाव आहे तो अकरा वाजून दहा मिनिटाला लिलावाला सुरुवात झालेली आहे. तर क्वालिटी कांदा, क्वालिटी बाजारभाव बघूया काय जातोय. सरासरी मार्केट पण आपण बघूया. शेतकरी मित्रांनो, आज बहुतेक दसऱ्यामुळे व्यापारी कमी असतील, माल घेणारे जे ग्राहक आहेत ते कमी असतील, पण बाजारभाव कशा पद्धतीने जाणार आहे, वाढ दिसणार आहे का नाही ते आपल्याला पुढच्या दहा मिनिटांमध्ये कळेल. आता तो जो कांदा चालू आहे बाराशे रुपयांनी लिलाव चालू आहे गौस यांचा आपण बघत आहोत. वैभव घोडके मालक, तुम्हाला पण दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज विजयादशमी असल्यामुळं व्यापारी आहेत का नाही ते बघण्याचा आज मोठा गेम चेंजर होणार आहे, कारण व्यापारी असला तर आपल्याला बाजारभाव दिसणार आहे. अन्यथा जर व्यापारी घेणारे माल घेणारे जर कमी असतील, ग्राहक कमी असतील तर बाजारभावामध्ये आपल्याला फरक दिसून येणार आहे, कमी बाजारभाव जाण्याची शक्यता आहे. बाराशे रुपये तो कांदा चालू आहे.
जो डॅमेज कांदा होता तो साडेतीनशे रुपये गेलेला आहे. आपण थोड्या वेळानं गौस यांच्याकडे येऊया, कारण एक नंबर कांदा आपल्याला इकडं समोर दिसतोय. समोरच्या लाईनकडे एक नंबर कांदा आहे, जरा पुढं आहे. तोपर्यंत आपण दुसरीकडचा बाजारभाव बघूया. नमस्कार, नमस्कार मालक. अ- अभय, तुम्हाला पण दसऱ्याच्या शुभेच्छा. हिरा ट्रेडर्सकडे जाऊया आपण, हिरा ट्रेडर्सचा बघूया. तसंच मी फक्त बघतो इकडं क्वालिटी कांदा आहे, काय बाजारभाव जातोय ते मला अंदाज बघायचा आहे, आपल्याला सरासरी बघायचा आहे. नमस्कार मालक. येतो येतो येतो, अजून वेळ आहे तोपर्यंत इकडे जातो. शेतकरी मित्रांनो, दोन मिनिटं थांबा, इकडे बघूया काय बाजारभाव चालू आहे. गोरख, तुम्हाला पण दसऱ्याच्या शुभेच्छा.
साडे बारा सौ रुपये, साडे बारा सौ रुपये, तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये जाएंगे.
अथर्व, तुम्हाला पण धन्यवाद, तुम्हाला पण शुभेच्छा.
तेरह सौ,
तेराशे रुपये चालू आहे. मुक्कल साईज कांदा आहे, बघूया काय जातोय.
साडे तेरा, साडे तेरह सौ रुपये, साडे तेरह सौ रुपये.
मुक्कल साईजचा कांदा आहे. आज बाजारभाव वाढतोय का नाही ते आपल्याला कळेल पुढच्या पाच ते दहा मिनिटामध्ये. साडे तेराशे रुपये लिलाव चालू आहे.
ए कलीम, ओ कलीम, कलीम, ओ कलीम, ओ कलीम.
तेराशे पन्नास रुपये चालू आहे. कांदा पाहू शकता, चौदाशे रुपयावरती गेला आहे.
चौदाशे, साडे चौदा, साडे चौदा, साडे चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये जाते, साडे चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये.
शेतकरी मित्रांनो, साडे चौदाशे रुपयेपर्यंत सरासरी मार्केट आपल्याला दिसून येत आहे.
कलीम,
कांदा कलर सोडलेला आहे, कांदा डिम कलर आहे. साडे चौदाशे रुपये भाव चालू आहे.
साडे चौदाशे रुपये, कलीम, चौदा सौ पचास.
अजय भोस, धन्यवाद, तुम्हाला पण हार्दिक शुभेच्छा दसऱ्याच्या.
चौदा सौ पचास.
चौदाशे पन्नासच्या पुढं नेण्याचा प्रयत्न दिसत आहे व्यापाऱ्यांचा, चांगला प्रयत्न. पंधराशे रुपये पोहोचलेला आहे. शेतकरी मित्रांनो, कांदा बघू शकता तुम्ही, डीम कलर आहे, कलर सोडलेला कांदा आहे. एक हजार पाचशे रुपये, पंधराशे रुपये असा बाजारभाव या कांद्याला गेलेला आहे. काही कांदे याच्यामध्ये डागेल आहेत. अशा पद्धतीनं हा पंधराशे रुपयेपर्यंत बाजारभाव दिसून आलेला आहे. पण याच्या पुढचा सतराशे रुपये लिलाव चालू आहे. साडे सतरा रुपये चालू आहे याच्या पुढचा वक्कल. काही कांदे आता जे पिशवी फोडत आहेत त्याच्यामध्ये एक ते दोन कांदे खराब निघालेले आहेत. सतरा रुपये, साडेसतरा रुपये चालू आहे. बघू शकता तुम्ही, कलर मिक्स पडलेला आहे. पहिला गुलाबी कांदा पडला होता, आता बघू शकता तुम्ही बाराशे रुपयापासून रिव्हर्स आलेला आहे. दोनशे तीनशे रुपये रिटर्न आलेला आहे, रिव्हर्स आलेला आहे. बाराशे रुपये सुरू झालेला आहे. कारण पहिल्या पहिले एक ते दोन पिशव्या हे कलर पडले होते, गुलाबी कलर कांदा होता, चांगला कलर पडला होता. पण नंतर ना जशी पिशवी परत दोन ते तीन पिशव्या फाडत आहेत तसं त्याच्यामध्ये डीम कलर पडत आहे, कलर गेलेला आहे कांदा, म्हणून बाराशे रुपयापासून लिलावाला सुरुवात झालेली आहे. दोन मिनिटं थांबा, गौस यांचा टॉप क्वालिटीचा कांदा तिथं चालू आहे, तो कांदा बघूया. आवाज येतोय, टॉप क्वालिटीचा कांदा मगाशी मी बघितलं होतं. काय बीट चालू आहे
दोन मिनिटात दोन झाला आहे. तेवीस रुपये गेला आहे.
कमेंट करा. एक हायेस्ट वक्कल आपल्याला दिसलेला आहे, काय गेला असेल? आवाज आलाय तुम्हाला? विनय बरोबर आहे, बावीसच्या पुढे गेलेला आहे, तेवीस रुपये गेला फायनल, तेवीस रुपये. एक दोन लॉट गेलेला आहे, ते क्वचित लॉट आहे, पण पुढं साईज लहान आहे पण कलर आहे. सतरा रुपये चालू आहे, सतराशे रुपये चालू आहे. या वक्कलमध्ये क्वालिटी आहे, कांदा कलर आहे, निवड व्यवस्थित आहे, पण सरासरी मुक्कल साईज कांदा आहे. सतरा रुपये चालू आहे. ओके, सतराशे रुपये फायनल गेलेला आहे विनय. ओके, सव्वा तेराशे रुपये गेलेला आहे.
सव्वा तेराशे रुपये, पंधराशे रुपये, चारशे रुपये. गोल्टा गोल्टी मिक्स पण कलर आहे, चारशे रुपये गेलेला आहे. सनी नमस्कार सर्वांना, सनी नमस्कार. गोल्टा गोल्टी साईजचा कांदा मी तुम्हाला दाखवणार आहे, तो चारशे रुपये गेलेला आहे, कारण त्याला कलर होता. आणि हा तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये गेलेला आहे. साईज बघू शकता तुम्ही कांद्याची, तीन नंबर साईज आहे. साठ लाईक झालेले आहेत, शंभर लाईक करा ना बॉस. पाचशे चाळीस आपण सध्याला लोक ऑनलाईन आहोत, फक्त साठ लाईक केलेले आहेत. ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांना मनापासून विनंती आहे, व्हिडिओला लाईक करून घेत चला. तर हा गोल्टा साईज आहे, चिंगळी पण ह्याच्यामध्ये मिक्स आहे. चारशे रुपये गेलेला आहे हा कांदा, आत्ता लिलाव झालेला आहे. एक नंबर क्वालिटीचा कांदा तुम्ही बघितला, तेवीस रुपयेपर्यंत क्वचित लॉट गेलेला आहे, दोन हजार तीनशे रुपये.
अविनाश अविनाश
सुनील यांचा कमेंट आहे, आवक किती आहे? हो गेला का मालक? सुनील यांचा कमेंट आहे, आवक किती आहे? सुनील, आज पंच्याऐंशी गाड्यांची आवक आहे, त्याच्यामध्ये नऊ गाड्या हे व्हाईट गाड्या आहेत, सफेद नऊ गाड्या आलेल्या आहेत. तर दोन हजार तीनशेचा कांदा दाखवायचा आहे, साईज दाखवायचा आहे, क्वालिटी कलर लवकर सांगा, हो म्हणा किंवा आपण लिलावाकडे जाऊया. सतीश बरोबर पंच्याऐंशी गाड्यांची आवक आहे. नामदेव नमस्कार. गुंजन सनी सुरेश दाखवतो, हे बघू शकता तुम्ही, तेवीस रुपयेपर्यंत एक लॉट आपल्याला दिसून आलेला आहे सोलापूर मार्केटमध्ये. तेवीस रुपयेपर्यंत फक्त हा एकच लॉट दिसून आलेला आहे. पूर्ण मार्केटमध्ये कुठेतरी अजून बावीस साडेबावीस ते तेवीस रुपयेपर्यंत जाण्याची शक्यता आहे, पण हा एक ते दोन लॉट क्वचित लॉट आहे. कांदा पण आहे तसा क्वालिटीचा साईज आहे, बघू शकता तुम्ही, कलर पण आहे आहे एकदम क्वालिटी कांदा आहे. फोर्टी फाईव्ह एम एम ते फिफ्टी एम एम पर्यंत आहे. सनी पाटील यांचा कमेंट आहे, साईज काय आहे? फोर्टी फाईव्ह ते फिफ्टी फिफ्टी एम एम पर्यंत असावा.
ओके, तर आता आपण हिरा ट्रेडर्स किंवा खलिफा यांच्याकडे जाऊया किंवा हिरा ट्रेडर्स किंवा कदमांना किंवा मला कमेंट करा एकदा, खलिफा यांच्याकडं जाऊया आपण, प्रयत्न करूया, बघूया जाता जाता. आज कसं पण लिलावाला उशीर झालेला आहे, लिलावाला उशिरा सुरुवात झालं होतं, त्याच्यामुळे आपल्याला खलिफा यांचा लिलाव बघायला भेटू शकतोय. जातोय मी खलिफा यांच्या लिलावाकडं, दोन मिनटं थांबा. मराठी ज्ञान बघूया, मराठी ज्ञान यांचा कमेंट आहे, खलिफा यांचा दाखवा. नाही नाही, हिरा ट्रेडर्स ना, सॉरी. बघूया इथला, बघूया बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, आता पुढचा जो वक्कल आहे डॅमेज वक्कल आहे, पत्ती निघालेला आहे पूर्ण. बाराशे रुपये चालू आहे, साईज आहे कांद्याला बाराशे पंच्याहत्तर रुपये. ओके, तेराशे रुपये फायनल गेलेला आहे तो सरासरी भाव. महेश काळे धन्यवाद. एकशे छत्तीस लाईक फक्त. आता आपण डॅमेज कांद्याचा वक्कल बघत आहोत, पूर्ण डॅमेज आहे, चारशे रुपये चालू आहे. ओके, पूर्ण डॅमेज गेलेला कांदा चारशे रुपये गेलेला आहे. खलिफा यांचा आपण लिलाव बघत आहोत. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला पहिला डॅमेज कांदा दाखवतो. पत्ती निघालेला, खराब झालेला, नासलेला आहे. चारशे रुपये, चारशे रुपये गेलेला आहे हा. हा कांदा डॅमेज कांदा चारशे रुपये गेलेला आहे. पुढं आता क्वालिटी कांदा आहे, बघूया काय जातोय. त्याला बेशी पावडर मारून साठवलेला कांदा आहे हा.
सौ रुपये, तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये साइड
एक हजार तीनशे रुपये, तेराशे रुपये गेलेला अलीकडचा पावडर मारून साठवलेला कांदा आहे हा, एक हजार तीनशे रुपये. तर बघू शकता तुम्ही, कलर आहे कांद्याला. कांदे व्यवस्थित दिसत आहेत का शेतकरी मित्रांनो, कमेंट करा. आणि सर्वात टॉप पावडर कोणता आहे, म्हणजे चांगल्या क्वालिटीचा पावडर तुम्ही कोणता मारता, जर कोणाला माहीत असेल तर कमेंट करा, म्हणजे इतर शेतकऱ्यांच्या लक्षात येईल की चांगल्या क्वालिटीचा पावडर कांदा साठवणसाठी. अनिल पांडळे रामराम, नमस्कार.
तीन सौ पचहत्तर, तीन सौ पचहत्तर, तीन सौ पचहत्तर, तीन सौ पचहत्तर रुपये, चार सौ रुपये, चार सौ
परत डॅमेज कांदा आहे, पत्ते निघालेला, साईज लहान आहे, चारशे रुपये गेलेला आहे तो पण. मराठी ज्ञान यांचा कमेंट आहे, हिरा ट्रेडर्स. जाऊया थोड्या वेळानं बघूया. खलिफा यांचा आपण थोडा लिलाव बघूया.
तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये, तेरह तेरह सौ रुपये, तेरह तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये साइड भैया।
एक हजार तीनशे रुपये, तेराशे रुपये असा फायनल गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता सध्याला जे आपण बाजारभाव बघत आहात हे सर्व कांदे सरासरी दोन नंबर तीन नंबर क्वालिटीचे कांदे आहेत. एक नंबर कांदा नाही आहे. एक नंबर क्वालिटीचा कांदा आपल्याला फक्त सुरुवातीला आपण बघितलेला आहे, तिकडं लिलावाला जेव्हा सुरुवात होते तिथे एक नंबर कांदा आपल्याला बघायला भेटलेला आहे. या लाईनमध्ये सध्याला म्हणजे आपल्याकडं खलिफा यांच्या लिलावामध्ये क्वालिटी कांदे दिसत नाही आहेत, खराब कांदे दिसत आहेत आणि सरासरी तीन नंबर साईजचे मुक्कल साईजचे कांदे आहेत सर्व. चौदाशे रुपये चालू आहे. गजानन ठीक आहे बॉस, जाऊया दुसरीकडे जातोय, बघूया हिरा ट्रेडर्स यांचा लिलावकडं जाऊया. इथं नवीन कांद्याचा लिलाव आहे, पण नि-, नवीन कांदा जास्त आपला कोणी व्हिडिओ बघत नाहीये, त्याच्यामुळं असू द्या, नवीन कांदा नको दाखवायला. हिरा ट्रेडर्सकडे जातोय आपण.
अठराशे रुपये चालू आहे. लाल नवीन कांदा दाखवा ना गावकडे.
शेतकरी मित्रांनो, पांढऱ्या कांद्याचा लिलाव आता आपण बघितलेला आहे. दोन हजार रुपये असा हायेस्ट बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे. जसा आता दोन हजार रुपये, लक्ष द्या मी काय म्हणतोय, दोन हजार रुपये जसा आता कांदा गेलेला आहे तसा त्याच्यापेक्षा थोडा चांगला साईज समोर आहे. पांढऱ्या कांद्याचा एवढा वक्कल बघूया, कारण दोन हजार रुपयांनी जो आता कांदा पांढरा कांदा सफेद कांदा गेलेला आहे त्याच्यापेक्षा चांगला साईज पुढं आहे, तो बावीस रुपयेपर्यंत जाईल. दोनशे लाईक पर्यंत घेऊन चला, हा लिलाव होईपर्यंत चोवीस रुपये चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, माझा अंदाज होता बावीस रुपये, पण तो वक्कल पांढऱ्या कांद्याचा वक्कल पंचवीस रुपये गेलेला आहे. पंचवीस रुपयांनी गेलेला साईज दाखवायचा आहे का मला कमेंट करा. दोन हजार पाचशे रुपयांनी हा एक वक्कल आपल्याला दिसलेला आहे. पांढऱ्या कांद्याला बाजारभाव आपल्याला लाल कांद्यापेक्षा जास्त बाजारभाव दिसून येत आहे. शेतकरी मित्रांनो, अडीच हजार रुपयाचा कांदा साईज क्वालिटी जवळ घेऊन दाखवायचा का मला होय म्हणून कमेंट करा, नाहीतर आपण लाल कांद्याकडे आता जाऊया. एकशे सदुसष्ट लाईक झालेले आहेत. अं, हा नमस्कार. एकशे सदुसष्ट लाईक झालेले आहेत, दोनशे लाईक करा लवकर. आणि आता आपण थोड्या वेळानं व्हिडिओ थांबवणार आहे. डी के दाखवतोय अमोल, हे बघा झूम करतोय कांदा बघा. हो तुमचा आहे कांदा, कसा गेला सांगा?
पंचवीस रुपये.
पंचवीस गेलाय. कोणाकडं? नाव काय? कोणाकडे गेलाय?
फुलसुरे.
हुलसुरे यांच्याकडं. ओके, तुमचा आहे ना?
ह्यांचा कांदा, ह्यांचा कांदा आमचा बोला की तुम्ही.
ओके ओके, घेतलो घेतलो.
हा, घेतला का अंदाजाचा?
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता तुम्ही अडीच हजार रुपयापर्यंत कांद्याला साईज आहे, पण याच्यामध्ये काही कांदे हे लहान पण पडलेले आहेत, पण बरेच कांदे हे मोठे आहेत. म्हणजे अगोदर आपल्याला जेव्हा पिशवी फोडलं जातं तेव्हा अगोदर मोठे कांदे दिसत आहेत. म्हणजे हे लहान कांदे पण याच्यामध्ये मिक्स आहेत, पण लहान कांदे हे झाकून गेलेले आहेत आणि ब-, भरपूर बरेच कांदे हे मोठे कांदे पडलेले आहेत. अडीच हजार रुपयेपर्यंत असा बाजारभाव आपल्याला आज सोलापूर मार्केटमध्ये दिसलेला आहे. मागाशी कोणीतरी कमेंट करत होते की आज बाजारभाव जर कमी झाला तर असं तसं एक्स वाय झेड असं काहीतरी कमेंट होतं, तर त्यांच्यासाठी खास मॅसेज आहे माझा. तुमचा गैरसमज आहे तो.
पावसाच्या आधी काढलेला आहे का?
पावसाचा
हा बघू शकता तुम्ही क्वालिटी कांदा.
रोज रोज दाखवून ठेवला होता, पाऊसच मग उघडला.
हो, तुमचा माल नाही, तुमचा नाही ना?
ना, आपला तिकडे पलीकडे
मग माल त्यांचा बिराजदार, तुम्ही होलसेलरचं नाव सांगता का?
फुलसुरेकडे आमचा गेला ना.
असं कसं हो, माल यांचा आहे.
होय, माल तुमचा आहे का?
हा, माल ह्यांचा ह्यांचा आहे ना.
बिराजदार बिराजदार
कोणाकडे गेलाय नाव सांगा, कोणाकडे गेलाय?
बिराजदार.
बिराजदारकडे गेला ना? ओके. हा हुलसुरे सांगायला तुम्ही.
हो, फुलसुरेकडे गेला आमचा ना.
तुमचा गेलाय. किती ना गेलाय?
हो, लाल लाल
किती ना गेलाय?
पंचवीस गेला आमचा.
पंचवीस नाही, लाल कांदा गेलाय.
दोन पिशव्या आल्या, दोन दोन.
हा, आणि तुमचा हुलसुरेकडे हा गेलाय.
न्यूज मध्ये दोन चांगले
ओके.
हे मारुती बिराजदार, मारुती बिराजदार, मारुती बिराजदार यांचा माल.
तुम्हाला.
हा हा, तुमचं नाव काय?
भीमराव इटोबा पिसे.
भीमराव.
हा, गिरवी, माळशिरस तालुका, जिल्हा सोलापूर.
अच्छा, गाव? अच्छा, ओके ओके ओके. आणि कोणाकडे गेलं म्हणलं?
मारुती बिराजदार.
बिराजदार, मारुती बिराजदार यांच्याकडे गेलं का? ओके. तर शेतकरी मित्रांनो अडीच हजार रुपयेपर्यंत आपल्याला बाजारभाव पांढऱ्या कांद्याला दिसून आलेला आहे. आता जवळपास अर्धा तास होत आहे, अर्धा तास झालेला आहे. आता मी व्हिडिओला थांबवणार आहे, कारण आज ऑलरेडी उशिरा लिलाव सुरू झाला होता. इथला एवढा बघूया लिलाव.
बारा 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 शेर बोली, बारा शेर बोली. फुल क्वालिटी है. साडे चौदा, पंधरा, एम पंधरा, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये,
पंधराशे रुपये चालू आहे. बघूया फायनल काय जातोय.
सव्वा पंधरा,
सव्वा पंधराशे रुपये चालू आहे.
साडे पंधरा, साडे पंधराशे रुपये, साडे पंधरा,
विनायक दोन मिनटं.
सोळाशे रुपये पोचलेला आहे कांदा. सोळाशे रुपयाच्या वर जाईल अशी आशा करतो. क्वालिटी कांदा आहे आणि कलर पण आहे कांद्याला. ओके, सोळाशे रुपये फायनल गेलेला आहे. पुढचा वक्कल पण सोळाशे रुपयाने सुरू झालेला आहे, सव्वा सोळाशे पोचलेला आहे. ओके, सव्वा सोळा साडे सोळा रुपयेपर्यंत जाईल तो पण कांदा असा माझा अंदाज आहे, कारण दोन्ही कांदा तीच साईज होती. तर शेतकरी मित्रांनो, आज एक नंबर क्वालिटी कांदा तुम्ही बघितलेला आहे आणि जो पांढरा कांदा आहे तो पण अडीच हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि जो लाल कांदा होता तो पण आपल्याला एक दोन वक्कल हे हायेस्ट बाजारभाव दिसलेला आहेत. तर व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकऱ्यांसोबत शेअर करा. माझं नाव अनिल आहे, भेटू उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान. परत एकदा सर्व शेतकऱ्यांना आपल्या यूट्यूब चॅनलकडून बत्तीस हजार सबस्क्रायबर लोकांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा.